यावर्षी कापसाची लागवड करावी की सोयाबीनची पेरणी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तर त्याचेच उत्तर या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की यावर्षी आपण कापसाचं क्षेत्र वाढवावं की सोयाबीनचे क्षेत्र वाढवावं की आपण तुरी लावाव्या. भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तर बघा, 2023चा जर आपण विचार केला तर कापसाला भाव होता 6,000 ते 7,000च्या दरम्यान आणि सोयाबीनला भाव होता 45 ते 5,000. तर बघा, आता आपण जर सोयाबीनचा खर्च पकडतो म्हटलं तर सोयाबीनचा खर्च निघालाच नाही अशी परिस्थिती यावर्षी दिसून आली आहे. कारण आपल्याकडे येलो मोझॅक हा आलेला होता आणि सोयाबीन संपूर्ण वाया गेले, सोंगणीच्या वेळेस आला, दाणा भरला नाही आणि सगळ्या शेतकऱ्यांचं तिथे नुकसान झालं. तशीच कंडिशन आता कपाशीमध्ये झाली. भरपूर शेतकऱ्यांनी कापूस वेचला, घरी भरून ठेवला, कोणत्या आशेने की भाव वाढेल आणि नंतर विकू, परंतु भाव वाढलेच नाही. 6,000 ते 7,000 या दरम्यान शेतकऱ्यांना कापूस हा विक्री करावा लागला. आता याला जबाबदार कोण आहे याच्याबद्दल मला बोलायचं नाही. सांगण्याचं तात्पर्य, आपण फक्त पिकू शकतो, विकू शकत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. किंवा शेतकरी संपूर्ण आपल्या शेतीमध्ये पिकवतात, परंतु त्याला भाव काय, ते विकायचं कसं, त्याला भाव कोण ठरवणार, याचा अधिकार शेतकऱ्यांना नसतो. फक्त पिकवणे शेतकऱ्यांना च्या हाती आहे. तर बघा, ह्याच्यावर काही सविस्तर बोलू नाही, आपण सरळ आपल्या मुद्द्यावर येऊ. तर यावर्षी जर आपण कपाशीची लागवड केली तर सध्याच्या परिस्थितीमध्ये असं कानावर आले आहे की मार्केटचा अंदाज घेऊन 5% क्षेत्र कापसाचं हे वाढणार आहे. याचं कारण काय झालं की सोयाबीनमध्ये मागच्या वर्षी येलो मोझॅक आला आणि येलो मोझॅक येऊन सुद्धा नंतर सोयाबीन काढलीनंतर हरभरा पेरला, तर हरभऱ्यावर सुद्धा मर रोग आला. कितीही महाग बुरशीनाशक फवारून हरभऱ्याची मर थांबली नाही. याच्यामध्ये झालं काय, सोयाबीनपासून पण उत्पादन कमी मिळालं आणि हरभऱ्यापासून पण उत्पादन कमी मिळालं. परंतु कपाशी लागवड करणारे शेतकरी साधारण ॲव्हरेजली बरोबर राहिले. म्हणजे जरी 6,500-7,000 रुपयाने भावाने कापूस विकला तरी ॲव्हरेजली बरोबर राहिले. आता आपल्याला परवडत तर काहीच नाही. खर्च काढतो म्हटलं, मजुरांचा खर्च, फवारणीचा खर्च, नांगरांचा खर्च, रासायनिक खतांचा खर्च संपूर्ण काढतो म्हटलं, शेतीचं भाडं काढतो म्हटलं तर आपल्या हाती काहीच उरत नाही, हे तुम्हाला माहीत असेलच. परंतु आता आपण सोयाबीन लावण्यापेक्षा कपाशी लावली तर आपल्याला नाही काही तर थोडंफार तर उत्पादन सोयाबीनपेक्षा केव्हाही चांगलं मिळेल. आता पुढच्या वर्षी यावर्षी कोणाचं सरकार बसते हे तर आपल्याला माहीत नाही, परंतु ज्या कोणत्या सरकार किंवा ज्या काही पक्षाचं सरकार बसेल तर बऱ्यापैकी जर शेतकऱ्यांना सपोर्ट केला तर भाववाढ निश्चित होऊ शकते. तर त्यामुळे सोयाबीन तर जाऊ द्या, परंतु कापसाकडे जर थोडंफार प्रमाणामध्ये समजा तुमच्याकडे 10 एकर शेती असेल तर त्याच्यामध्ये 7 एकर हे कपाशी आणि 3 एकर जर सोयाबीन लावलं तर बऱ्यापैकी आपण बॅलन्स हे राहू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तसं मार्केटचा अनुभव घेतला तर यावर्षी बऱ्यापैकी कापसा क्षेत्र हे वाढू शकतील. तर आपण शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपण कपाशीचं क्षेत्र थोडंफार प्रमाणामध्ये वाढवून द्यावं, जास्त नाही, थोडंफार प्रमाणे 2 पॅकेट 4 पॅकेट असं वाढवलं तर बऱ्यापैकी आपण नॉर्मलमध्ये राहू आणि थोड्याफार प्रमाणामध्ये तुरी, कारण मागच्या वर्षी तुरीलासुद्धा भाव चांगला होता आणि यावर्षीसुद्धा भाव चांगला आहे. पुढच्या वर्षीचं काय राहते आपल्या हातात नाही, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये तुरी आपण लागवड करू शकतो. तर अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या भागामध्ये सध्याच्या परिस्थितीत म्हणजे यावर्षी काय चर्चा आहे, कापसाचे क्षेत्र वाढणार आहे, सोयाबीनचे क्षेत्र वाढणार आहे की तुरीचे क्षेत्र वाढणार आहे, याची माहिती मला कमेंटमध्ये सांगा. कारण कमेंटमध्ये जर सांगितली ना तर मला समोर बाकी शेतकऱ्यांना जी माहिती देणार आहे तर ती माहिती माझ्यापर्यंत येऊन राहते आणि मी त्यांना ती देण्याचा मला सोपी जाईल. तर त्यामुळे तुम्ही मला कमेंट करा की तुमच्या भागामध्ये कोणत्या पिकाचे क्षेत्र हे जास्त लागणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर प्रथम आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.